हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आली आहे, लवकर कमेंट करा, जॉईंट व्हा, चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. जॉईंट व्हा सगळी.
नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलचं नाव आहे, माझ्या नाही आपल्या, तुम्ही सपोर्ट करा. तिकडे जॉईन झाली का तू? <laughs> हाय, श्री स्वामी समर्थ. हे आमचंच आहे, दुसऱ्या मोबाईलवर आमची भाऊजई. सगळ्यांचा स्वयंपाक चालू असेल. आहे की नाही? लवकर जॉईंट व्हा. तुम्ही जॉईन झाल्याशिवाय कळणार कसं मला? कमेंट, शेअर, लाईक करा चॅनलला. कमेंट, शेअर, लाईक करा. बोला काहीतरी.
साखरपुड्याच्या तयारीला लाग. 2 दिवसात माझा आणि मनीषाचा साखरपुडा.
हा, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळी? कमेंट करून सांगा.
दादासाहेब करतील.
तुम्हाला व्हिडिओ आवडतात?
नाही नाही ते मी
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? मी प्रयत्न करते.
गणित विचार करत होते.
असा नीट येत नाही मला पहिल्यापासून व्हिडिओ.
साधं खोटंही बोलता येत नाही तुला काय.
प्रयत्न करण्याचा करत आहे व्हिडिओ चांगले.
तू कोण सांगते ओळखलं? अगं तू खोटं बोलशील पण या दोघांचं काय करशील? त्यांना खरंच बोलता येतं, खोटं जमतच नाही कधी.
हाय, सगळ्यांनी जॉईंट व्हा, कमेंट करा, काहीतरी बोला, शेअर करा माझा चॅनल.
असं असं काय नाही सर.
हो अगं, मगाशी बघितलंय मी. दादाने जेव्हा तो साखरपुड्याचा डिसिजन घेतला तेव्हा तुझा चेहरा कसा पडला होता ना, ते बघितलंय मी.
46 लोक बघत आहेत. ऐक रे.
फक्त मला वाटतं 50 झाली.
हम्म.
प्रीतम सर, उलट मी नाही खुश आहे.
जास्तीत जास्त शेअर
आदित्य सरांनी योग्य निर्णय घेतला तर त्यांचं आयुष्य मार्गी लागेल.
हाय.
तुला कसं वाटतं तुला?
ठीक आहे.
प्रीतम सर, तुम्ही असं नका बोलू.
ते दिसत नाही.
इथं दिसते.
कमेंट आली.
हे बघा प्रीतम सर, आदित्य सर आता म्हणजे त्यांच्या आयुष्यात
हो. हा?
हा, रोमॅन्टिक हॅलो.
समजा चांगलंच झालं पाहिजे, चांगलंच वाईट
<laughs>
खुश राहिले पाहिजे.
Romantic hello.
आणि तुला असं वाटतं की हे सगळं करून तू खुश राहणार? तू अजिबात खुश नाहीये तो. हे तुला त्याच्या मनाविरोधात जाऊन करतोय, मी
सृष्टी भारती.
Srushti Bharti.
ओळखतो ना त्याला. पण या सगळ्यांना कोणी खुश नाहीये, तुलाही त्रास होतो.
Hello, काय म्हणता
तुमच्यातली मैत्री, तुमच्यातला बॉन्ड मला माहिती आहे.
तुम्ही? कुठनं बघताय? कुठनं तुमचं शहर आहे, तुमचं गाव?
तुला कळत नसेल पण मला माहिती आहे. त्याचंही असं तडकाफडकी डिसिजन घेणं चुकीचं
ठीक आहे.
म्हणून मी काल रात्री जाऊन बोललो आहे मी
थांब की. लागलं का ते?
माझ्याशी.
माझी भाऊजाई बी जॉईंट होत आहे. आम्ही दोघींनी हा चॅनल हे केला आहे.
सृष्टी भारती हॅलो, तुम्ही कुठून बघताय?
आदित्य सरांनी पुढच्या आठवड्यात साखरपुडा करण्याचा निर्णय
नक्की सांगा कमेंटमध्ये आता.
म्हणजे आम्हाला पण कळेल आमचा व्हिडिओ कुठे कुठे पोचतोय ते.
घेतला. मला आदित्य सरांबद्दल सहमत ते नक्की काय होतं? त्याच्या वाटेत येणाऱ्या कोणी काय हाल करू शकते ना, ते तो बघच.
आमच्या चॅनलला जाऊन जॉईंट व्हा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नमस्कार ताई साहेब.
नम Prashant.
नमस्कार. Prashant. Like
Like done, thank you.
Like done done.
Thank you.
<laughs> कुठून बोलत आहात तुम्ही? आम्ही सातारामधून बोलत आहे. तुम्ही कुठनं बोलत आहात? सातारा.
Proper Satara city मधूनच.
तुम्ही कुठनं बोलत आहे? तुमच्या गावाचं नाव काय?
असं ते सांगतात.
गौरी.
माझं नाव गौरी आहे आणि माझ्या
तिघांचाही संताप होतो. दागिन्यांच्या दुकानात
जेवण झालं का?
नाही, अजून थोडस झालंय.
जान्हवी अगदी नाजूक असे साधे दागिने निवडते आणि बाकी ट्राय करून बघते.
तुमचं झालं की नाही?
खरेदी करून सगळे घरी पोहोचतात तर जान्हवीने ट्राय केलेले सगळे दागिने जयंतनी पाठवलेले असतात.
तुमच्या घरी कोणता मेनू आहे आज?
जान्हवी विश्वाला तिला जयंत आवडायला लागल्याचं सांगते.
काय केलं जेवण?
हे ऐकून विश्वा आणखी हसतो.
जय श्रीराम, जय भोले.
सरोज आनंदीला सुखाने झोपायला देत नाही.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
विश्वा जान्हवीचा विचार करत दुःखात बुडून उडी मारून जीव द्यायचा विचार करतो.
तुम्ही कुठनं बोलत आहात?
हा सगळा प्रकार ललिता बघते.
आता तुमच्या गावाचं नाव सांगा. आम्ही सांगितलं का नाही?
लक्ष्मी आणि श्रीनिवास जयंतचे न थकता कौतुक करत असतात आणि
Thank you.
Thank you.
लक्ष्मीचं जयंतबद्दलचं बदललेलं मत श्रीनिवासला सांगते.
तुमच्यासाठी चहा पाठवला.
ललिता विश्वाला असा वेडेपणा परत करू नको अशी शपथ घालते.
Thank you. धन्यवाद.
पाहूया पुढे.
आईस्क्रीम.
Good night.
सर्दी होईल. थंडीचे दिवस आहे.
नाशिकहून बोलताय.
हो का?
अरे काय हे व्यंकी,
काळूबाई.
काळूबाई वारे आहे का? नाही.
<laughs>
काळूबाई इथली का?
काळू.
ते वाईच्या इथं काय लागतं?
मांढरदेवी.
मांढर देवीची काळूबाई का?
<laughs> देवघर दाखवा.
दुबईला फिरायला गेलाय का?
नाहीतर आजकाल टेलरवाले वेळेत ब्लाऊजच देत नाही हो. काय लग्न तोंडावर येईल आणि धंदा होईल बा.
आमचं जेवण 11:30 वाजता जेवण.
तू माझ्या मनातलं बोललीस बघ. पण एक काम कर, सगळ्यांचे ब्लाऊज एकाच वेळेला शिवायला दे.
ओके.
माझ्यावर तर तुलाही नक्की घोळ घालणार नाही.
आमचं जेवण 11:30 वाजता जेवण. त्यांचं का आपलं?
त्यांचं.
आमचं बी तेच टायमिंग. श्री स्वामी समर्थ. तुमची इच्छा पूर्ण करेल.
तुमच्या देवघर.
धन्यवाद.
देवघर का? देवघर
ब्लाऊज शिवत नाही बघ.
माझ्या ह्याच्यातून दाखवतोय का देवघर?
तुझी अगदी कौतुक करते.
देवघर कसं दाखवणार?
अजून इतकंच माहित नाही कसं दाखवायचं.
एकच मिनिट. येईल, दाखवतो.
येईल का?
देवघर दाखवू शकतो. एकच मिनिट. एकच मिनिट.
किती गोड बोलत आहे तुम्ही. धन्यवाद.
दिसतंय का तुम्हाला? महेश.
सर्दी झाला, डॉक्टरकडे जा. हो. रेणुका वारे आहे का अंगात मम्मी?
नाही, असं काही नाहीये वारं वगैरे.
<laughs>
नीट बसले बघ.
हो, बसले. म्हणजे काय हे रेणुका वारे आहे का?
ते नाही का देवीचं असतं ते.
हा, हा. चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. जसे कमेंट छान खूप केले तसे.
पोट कसलं?
पोट कुठे आहे आई साहेब?
पोट कसलं काय नक्की काय म्हणताय तुम्ही?
कळालं नाही त्याचा अर्थ. पोट कुठे आहे आई साहेब? कशाला अंगात?
येत नाही ते चांगलंय की.
काय यायलाच पाहिजे. लग्न झालं का मम्मी?
नक्कीच. प्रशांत, thank you.
हो, thank you.
हे बघ, तसं काही नाहीये. तू आई, तुझं राहू दे, तू बोलूच नकोस माझ्याशी.
मम्मी लिहिले काय?
मम्मी. <laughs> आई
मम्मी नाही, मी गौरी आहे.
आई साहेब आई साहेब करत मम्मी.
नाही, मला गौरी म्हणलं तरी चालेल, मी मम्मी नाही.
ते काही मला माहित नाही ना. तू कोणतीही मुलगी पसंत कर, पण जोपर्यंत ती मुलगी मला आवडत नाही तोपर्यंत मी तुझ्या लग्नाला परमिशन देणार नाही.
खूप छान देवघर आहे, स्वामी मूर्ती पण छान आहे. हो, आम्ही स्वामी भक्त आहोत.
अगं बाळा,
चांगले कमेंट करा आणि आपण एक महिला लाईव्ह वर बोलत आहे याचं भान ठेवा.
महेश जगधाने, तुम्ही नाही बोललात तरी चालेल.
म्हणजे तिथे आपल्याला
तुमच्या कमेंट्स नाही वाचत आम्ही.
तुम्ही कमेंट चांगले करा. एक कसं घरातले बी बघत आहे.
तुम्ही लाईव्ह मधून बाहेर निघालात तरी चालेल. चांगले कमेंट करणारे लोक खूप आहेत आमच्यासाठी, जे आशीर्वाद देत आहेत आम्हाला.
नाहीत ना काय काय ना समजत. आपण आनंद मिळवण्यासाठी व्हिडिओ करत आहात, मनापासून हे करतो.
मला मजेत म्हणतो.
अरे सिद्धू, कसं काय गाडी हा?
त्याचे Messages काढून टाकते मी.
Thank you. असू दे.
काही लोकांना कळत नाही ना पण ते.
आई, मी हरीशला फोन करते.
सोशल मीडिया तेवढी चांगली आहे, तेवढी वाईट बी आहे. पण आपण आपल्या मनासारखे आनंद होण्यासाठी आपण व्हिडिओ करत आहोत.
लॅपटॉपचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, तू आतमध्ये येऊन चेक करशील का?
आणि अगं तुझं माहिती आहे ना, कशाला मी थांबतो ना इथे.
अगं ऐक ना,
हो.
काहीतरी इमर्जन्सी आहे, मी जाते.
सुख देतात.
तावरे, तुम्ही कुठून बोलताय?
आई, हरीशला बोलावलंय, तो येतोय.
मेसेज पाठवता येतो.
हम्म. काढायचा ऑप्शन येतो की.
कुठं?
हे दाखवते. त्याचा कुठला तरी मेसेज, लग्न झालं का टाकलं ना, त्याच्यात धरायचं.
हां, हां.
काढून टाक.
नमस्कार जावई बापू.
गायब. नाही, तो ऑफ झाला. त्याचे मेसेज मी डिलीट केल्यावर तो ऑफ झालाय.
दुसऱ्यांना आनंद देता येत नाही तर काय काय ना काय बोल, वाईट बी बोलू नये आणि घाण कमेंट बी करू नये. बरोबर ना?
हॅरी, तू इथे ये, इथे बस.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा.
काय झालं लॅपटॉपला?
बघू ना काय झालं.
सपोर्ट केल्याबद्दल. प्रत्येक जण तुमच्यासारखा विचार नाही करत.
सारख्या करत.
आणि एखाद्यासाठी स्टँड घेणं त्याच्या बाजूने हे सुद्धा खूप महत्वाचं असतं. म्हणून thank you की तुम्ही दोघांनी सुद्धा त्या महेशला हे केलं.
समाज.
एवढी हुशारी असून काडीची मिळकत नाही. तू काय उपयोग त्या हुशारीचा?
काय केलंस?
आयुष्यात प्रत्येक जण काहीतरी करून दाखवण्याचं स्वप्न
काढलं कधी वरचं? तुंतुन
हो.
बघतो. काही लोकांची ती स्वप्न लवकर पूर्ण होतात तर काहींना वेळ लागतो.
खाली गेला.
कदाचित मलाही वेळ लागत असेल. हा, पण यामध्ये हार नाही मानणार.
कसे आहात तुम्ही सगळी? कुठनं बोलत आहात?
माझं आयुष्य असंच वाया नाही जाऊ देणार.
नक्की सांगा कमेंट करून.
मला जे अचीव करायचंय ते मी करून दाखवेन.
कसे आहात तुमचे घरातले सगळे? छान मस्त ना?
आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
हॅरी,
माझे हिंदी, मराठी गाण्यांचे परत कॉमेडी व्हिडिओ करत आहेत. प्रयत्न करत आहे. 1.5-2 वर्ष झाले आहे चालू आहे माझा चॅनल. आणि घरातले माझे सपोर्ट करतात, ते बी असतात काही कळायला व्हिडिओमध्ये.
<chuckles> आदित्य, कमेंट कळली नाही.
<laughs> आदित्य.
आदित्य, तुमची <laughs>
उ रु हु यू या या.
तुमची कमेंट कळली नाहीये मला वाचायला.
नीट
सॉरी.
नीट कमेंट टाका म्हणजे कळलं आम्हाला. <chuckles> मेसेज मागे घेतला आहे. असं ते पण अर्थच कळाला नाही ना त्याचा, म्हणून आम्ही म्हणलो.
आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाईक करा, सबस्क्राईब करा.
कमेंट चांगले करत जावा.
आदित्य, तुम्ही कुठून बघताय हा लाईव्ह? <chuckles>
<laughs>
अगदी बरोबर.
हो, बरोबर आहे. युद्ध का यू.
हाय.
हाय. तुम्ही कुठनं बोलता आहे आदित्य?
आदित्य.
नाही.
<chuckles> तुम्ही नाही.
तुम्ही नाही. <laughs> <laughs> तुम्ही कुठनं बोलत आहात आदित्य ना?
हम्म. आदित्यना म्हणालो आम्ही की काय कमेंट केली ती कळली नाही, कारण त्यांनी कमेंट केलेली खरंच काही कळली नाही.
हा, कळली नाहीये. त्यांनी मेसेज मागे घेतलाय, नाही तर कळलं असतं तुम्हाला बी. श्री स्वामी समर्थ. <laughs>
ही कमेंट आदित्य तुमच्यासाठी होती.
<laughs>
<unintelligible> दाखवते तर 30 दाखवते, 43 दाखवते तर 30 दाखवते.
कशा? फरक पडतो ना.
माझं मला लाईक होतं. हे कसं आईचा फोन पाहिजे. आईचा फोन आर्यन घेऊन गेलाय का खाली?
आदित्य, तुम्ही कुठनं आहात? तुमच्या गावाचं नाव सांगा.
आदित्य बोलणार नाहीयेत. वाचल्या पूर्ण पूर्ण वाचून दाखवू का प्रशांत? वाचल्या म्हणून तर मगाशी तुम्हाला छान म्हटलं ना. वाचतोय आम्ही तुमच्या कमेंट्स. तुमचे विचार चांगले आहेत सगळेच.
खूप चांगले आहेत. तुम्ही सपोर्ट करता असं.
बरोबर.
म्हणतं संकट येत नाही, संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही. बरोबर.
बरोबर आहे.
कमेंट.
कुठल्या देशाची भाषा आहे ही? You you.
तुरी
प्रशांत, तुम्हाला कळतंय का हे आदित्य काय म्हणतायत ते?
<laughs> स्वार्थ दुनिया छातीवर हार करणारे शत्रू चालतील, परंतु पाठीवर वार करणारे मित्र. बरोबर बोलला तुम्ही.
सगळ्यात सगळ्यात जास्त शत्रूपेक्षा मित्रच धोकादायक असतात. ज्यांना आपण सोबत घेऊन फिरतो ना, तेच काही ना काहीतरी कळत नाही.
ते ठेच लागल्याशिवाय कळत नाही. विश्वास आपण जे मनातलं सांगतो त्याचा दुरुपयोग करणारे लोक भरपूर आहेत. जवळचेच मित्र मैत्रिणी.
बंद करा तुझी नाटकं. अहो, तुम्ही काय बोलताय? काका, मला भावनाच्या घरी जायचंय. काका, तुम्हाला माहिती आहे का भावनाचं घर?
आमच्या चॅनलला, आपल्या चॅनलला, श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. तुमच्याकडं थंडी आहे का? आणि कोण कोण कुठनं बोलताय ते नाव सांगा गावाचं. गावाचं.
ते काही आम्हाला माहिती नाही. तुमच्या नादातनं आमच्या मुलांना मुक्त करा.
अरे आता असं उभं काय? हे उचल तो घोंगड्या आणि जा बाजाराला. श्री स्वामी समर्थ.
माहुलीकर आहे, प्रशांत माहुलीकर.
हे का?
अरे आमचा नाद एकदा का लागला की तो
प्रशांत
नाशिक ना नाशिक.
सुटत नाही रे. अरे भक्ताने जरी आमचा नाद सोडला तरी आम्ही त्याला सोडत.
नाशिक. एकच कळलंय नाशिक करून बोलताय.
एकदा का तो अनन्य भावाने आम्हाला शरण आला की त्याचा योग क्षेम हमेशाला.
हो. हे लोकर लावली की नाही त्यामुळं केस
सरळ.
सरळ.
चिंतन शंभर.
बोला सगळी लवकर.
मी काही कामानिमित्त शेजारच्या गावी जातो. येतो.
तुमच्यावरचं मृत्यूयोग अजून टळलंय की नाही काहीच कल्पना नाही.
यमुना, पादुका सापडल्या त्या क्षणी मृत्यूयोग टळणार
आत्ता बघते उशीर धरणं तुझ्याकडे बघते ते आता.
काळजी नको.
बऱ्याच वेळानं जातं.
येतो.
हम्म.
एक 2-3 सेकंदांनी.
मृत्यूयोग मृत्यूचं दर्शन झाल्याशिवाय टळत नाही.
एक एका दुसऱ्या एक सेकंदाचा फरक पडतोय.
कायमस्वरूपी जिथे आमचा वास.
भैरवा, यमुनाच्या पर्वतरांगांमधील घाटामध्ये शक्तीचा वास चिरंतन राहील असे स्थान तुला सापडेल. महादेवाच्या लीलेने भैरव शोधणार आई तुळजा भवानीसाठी आढळेल स्थान. आज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर.
बाबाची डायरी.
अर्धा तास झाला का ग 23 मिनिटं?
व्हायचंय अजून.
लगेच कसे झाले?
नवऱ्याची
अहो वाचल्या की.
दररोज संध्याकाळी 7:30 वाजता कलर्स मराठीवर.
<laughs>
प्रशांत, वाचतोय आम्ही तुमच्या कमेंट.
स्वार्थी दुनिया, छातीवर हार करणारे शत्रू चालतील, परंतु पाठीवर वार करणारे मित्र नको.
नातीचा मदतीचा हात करेल का आजोबांच्या
तुम्हाला म्हटलं सुद्धा की तुमच्या कमेंट्स खूप छान वाटल्या, त्याबद्दल thank you.
भारी वाटला, सपोर्ट केला तुम्ही एखाद्या.
त्यासाठी thank you पण म्हणालो आम्ही तुम्हाला.
देतो आराम. प्रत्येक वेळी आराम.
चिंटूबा, काय आजी? आजी, अगं आजी, सांगितलं तर होतं भाजी आहे आणि उत्तर.
लवकर या, कमेंट करा.
आपण आणखी काही दिसत नाही काय? तुझी बाईला विचारूया. ताई, आणखी काय? मग जागेवर मिळतं सकाळ पण अजूनही काही विसरतोय ना?
8:30 वाजले. आर्यन बी गेलाय खाली खेळायला.
2 मिनिटं आली.
मोबाईल खाली नेला आईचा.
आपल्या जीवलगांसाठी वेळ मिळत नाही, कामाला लागतो.
हम्म.
लवकर लवकर या, जॉईंट व्हा. 59 जण बघत आहेत तुम्ही.
कमेंट करायला कोणीच येत नाही पण.
तायडे, मला काही नाही कळलं.
अगं बाई, येऊ का? आमचं पार्सल
हे करू का? ये.
आमचं पार्सल सोडू का?
सोड सोड पार्सल.
आमची आजी नाहीये आता.
कुठे गेली आजी?
आजी गेली फिरायला.
अरे देवा, कुणीकडं?
बारामती.
का?
ते.